शिंदे हे आडनाव भारतातील महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, तेलंगणा आणि गोवा राज्यात जास्त प्रमाणात आढळते. थोडक्यात शिंदे आडनावाची माहिती. 1. शिंदे आडनावाचा वंश सूर्यवंशी आहे. सर्वसाधारणपणे दोन वंश मानले जातात, एक सूर्यवंश व दुसरा चंद्रवंश. 2. गोत्र. शिंदे आडनावासाठी गोत्र कौंडिण्य आहे. गोत्र म्हणजे मूळ पुरुष होय, ज्याच्यामुळे हा वंश तयार झाला. यात परिस्थितीनुसार काही आडनावाचे गोत्र बदलू शकते. 3. देवक. शिंदे आडनावासाठी रुई, मृतिकेचा वेल, बोरवेल इत्यादी देवक आहे. ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते त्याला देवक असे म्हणतात. उदाहरणार्थ शस्त्र. 4. विजयशस्त्र. शिंदे घराण्याचे विजयशस्त्र तलवार आहे. विजयशस्त्र म्हणजे राजशस्त्र होय. जुन्या काळात शस्त्राची आवश्यकता होती. त्यामुळे प्रत्येक कुळाकडे एक शस्त्र असत. त्यालाच विजयशस्त्र असे म्हणतात. 5. कुलदैवत. शिंदे घराण्याचे कुलदैवत दख्खनचा राजा ज्योतिबा आहे. कुलदेवता प्रत्येक कुळाची एक देवता असते, तिची ते वर्षानुवर्षे उपासना करत असतात, तिला कुलदेवता म्हणतात. कुटुंबातील महत्त्वाच्या प्रसंगी तिची आठवण काढली जाते. उदाहरणार्थ लग्नकार्य. आडनावामागे समृद्ध इतिहास असतो. आडनाव धारण करणाऱ्या कुटुंबाचे उत्पत्ती, त्यांचे वंश आणि सामाजिक स्थिती याबद्दल इतिहासकार यांचे वेगवेगळे मत असतात. शिंदे आडनावाची उत्पत्ती. 1. शिंदे हा शब्द सिंधू या शब्दापासून बनला आहे, ज्याचा अर्थ नदी आहे. सिंधू नदीच्या काठावर राहत असल्याने शिंदे आडनाव त्यांना पडले, असे काही इतिहासकार यांना वाटते. 2. शिंदे शब्दाचा दुसरा अर्थ होतो शक्तिशाली. जे लोक शक्तिशाली व बहादूर पराक्रमी होते त्यांना पुढे शिंदे म्हणू लागले. यातून हा वंश तयार झाला असे काही इतिहासकार मानतात. 3. नागवंशी संबंध. काही इतिहासकार यांना वाटते की शिंदे कुळ नागवंशी आहे. 4. सातवाहन राज्य. सातवाहन साम्राज्यात शिंदे कुळ महत्त्वाचे होते, अशा काही ऐतिहासिक नोंदी सापडल्या आहे. म्हणून शिंदे कुळ सातवाहन साम्राज्याशी संबंधित आहे. 5. मराठा राज्य. मराठा साम्राज्य काळात शिंदे घराणे एक प्रमुख घराणे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून मराठा साम्राज्यात यांचे एक प्रमुख स्थान होते. पहिल्या बाजीराव याने राणोजी शिंदे यांना उत्तरेकडे पाठवले होते. राणोजी शिंदे यांच्या तीन मुलांनी विशेष पराक्रम केला. महादजी शिंदे यांनी दिल्ली आपल्या वर्चस्वाखाली आणली होती.
6. शिंदे व सातारा. शिंदे हे मूळ सातारा जिल्ह्यातील नीरा नदीच्या काठावरील कनेरखेडे या गावाचे पाटील होते, असेही काही इतिहासकार मानतात. 7. कनोजचा राजा रामशिंगाचे वंशज शिंदे आहेत, असे काही इतिहासकार मानतात. परकीय आक्रमणाच्या वेळी रामसिंगाचे 7 पुत्र पैकी 6 पुत्र मारले गेले. एक पुत्र वाचला, तो दक्षिणेकडे आला. सिंदखेडा येथे राहिला, त्यामुळे शिंदे हे आडनाव पडले, असे काही इतिहासकार मानतात. 8. या घराण्याचा आद्यपुरुष अजानबाहू शिंद होय. त्यानंतर अनेक वीर या घराण्यात झाले, असे काही इतिहासकार मानतात. आडनावाबद्दल अधिक सखोल माहिती खालीलप्रकारे मिळवू शकतो. 1. वंशावळी संशोधन. आपल्या कुटुंबाची वंशावळ तपासून आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकतो. 2. ग्रंथालये आणि संग्रहालये. स्थानिक ग्रंथालये आणि संग्रहालयांमध्ये आपल्या भागाच्या इतिहास आणि वंशावळी संबंधीच्या पुस्तकांचा अभ्यास करून माहिती मिळवता येते. 3. कुटुंबातील वृद्धांशी संवाद. आपल्या कुटुंबातील वृद्धांशी संवाद साधून त्यांच्याकडून सत्य मौखिक इतिहास जाणून घेऊ शकतो. 4. ऑनलाईन संसाधने. विविध वंशावळी वेबसाईट्स आणि फोरमचा वापर करू शकतो. तसेच व्हॉट्सॲप, यूट्यूब यासारख्या साधनांचा उपयोग करू शकतो. अशीच शास्त्रशुद्ध माहिती आपल्याकडेही उपलब्ध असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पुढील व्हिडिओ बनविण्यासाठी तिचा उपयोग होईल. धन्यवाद.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.